नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. आठ राज्यातील अठ्ठावन्न जागांवर मतदान संपले. बंगालमध्ये बी जे पी उमेदवारावर हल्ला, पक्षाचा टी एम सीवर आरोप. सात वाजेपर्यंत अठ्ठावन्न दशांश ब्याऐंशी टक्के मतदान. अपघात घडला त्यावेळी मी पुण्यात नव्हतो, दिल्लीत होतो. अल्पवयीन आरोपीच्या आजोबांचं कोर्टात युक्तिवाद, पोलीस कोठडीत रवानगी. विधान परिषदेच्या निवडणुकांबाबत मोठी बातमी. राज्यातील चार मतदारसंघासाठी सव्वीस जून रोजी मतदान, तर एक जुलै रोजी मतमोजणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. मी लंडनला जाऊ शकत नाही, मला मुख्यमंत्री केले, राज्यात काम करावेच लागते. मुलाच्या विजयाचा आनंद व्यक्त करण्यात काहीही गैर नाही, तर मलाही वेगळा विचार करावा लागेल. अडसुळांनी घेतली कीर्तिकरांची बाजू. प्रेयसीच्या पंधरा महिन्यांच्या बाळाची प्रियकराने तिच्या डोळ्यापुढेच केली हत्या. मुंबईतील संतापजनक घटना. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर, सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता निकाल जाहीर होणार. मानहानीच्या खटल्यात मेधा पाटकर दोषी. वीस वर्षे जुन्या खटल्यात साकेत न्यायालयाचा निर्णय, दोन वर्षे तुरुंगवास किंवा दंडाची शिक्षा होण्याची शक्यता. आणि शरद पवार गटाचे सर्व आक्षेप निवडणूक आयोगाने फेटाळले. आक्षेपार्ह व्हायरल व्हिडिओ महाराष्ट्राचे नसल्याचा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील बोरगाव परिसरात रात्री अचानक वाळूच्या कारणावरून दोन गटात तुफान राडा झाल्याची घटना दिनांक चोवीस मे रोजी रात्री घडली असून या घटनेत सहा जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. त्यांच्यावर बीड व संभाजीनगरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की चकलांबा पोलीस ठाणे अंतर्गत बोरगाव परिसरात गोदापात्र आहे आणि बोरगाव गेवराई तालुक्याच्या हद्दीत आहे, तर पलीकडे नगर जिल्हा आहे. आणि नेहमीच मुंगी येथील वाळू माफिया या परिसरात दहशत माजवत असल्याचे अनेकदा समोर आले आहे, परंतु याबाबत कधीही कुठलीही कारवाई झालेली नाही. या ठिकाणावरून वाळूच्या कारणावरून गावातील जाधव आणि मुंगी येथील ढाकणे गटात वर्चस्ववादातून तुफान हाणामारी झाली. तसेच या घटनेत सहा जण गंभीर जखमी झाले आहेत आणि या रोडवर मोटारसायकलही जाळण्यात आल्या आहेत. सदरचे भांडण हे वाळू माफियाच्या दोन गटात झालेले असून अद्याप तरी या प्रकरणी चकलांबा पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई.
मागील सहा महिन्यांपासून हजारो ठेवीदारांना फक्त आश्वासने देत वेळ मारून नेणारे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हचे संचालक सुरेश कुटे यांच्या सर्व संचालक मंडळावर गुन्हा नोंद करण्याचे आदेश बीड न्यायालयाने दिले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून वेळोवेळी वेळ मागून घेणारे ज्ञानराधा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे यांनी सुरुवातीला ठेवीदारांना व्याजासहित चेक दिले होते. त्याची मुदतही संपली असून सुरेश कुटे यांनी वेळोवेळी तारखाही दिल्या, मात्र त्या तारखेला पैसे देण्यात आलेच नाहीत. पोलीस ठाण्यात सुरेश कुटे यांच्या विरोधात गुन्हा नोंद होत नसल्याने ठेवीदारांनी थेट न्यायालयातच धाव घेतली होती. ठेवीदारांच्या वतीने ॲडव्होकेट अविनाश गंडले यांनी न्यायालयासमोर प्रभावीपणे युक्तिवाद करत सुरेश कुटे यांच्यासह सर्व संचालकांवर ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्याची मागणी लावून धरली होती. न्यायालयाने सर्व बाजूंचा विचार करत सुरेश कुटे व सर्व संचालक मंडळावर तात्काळ गुन्हे नोंद करण्याचे आदेश दिले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून फक्त आश्वासने देणाऱ्या सुरेश कुटे यांच्या सर्व संचालकांना न्यायालयाने चांगलाच दणका दिला असून यापुढेही सुरेश कुटे यांची काय भूमिका असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बीड शहरापासून जवळच असलेल्या जिरेवाडी येथे शेतकऱ्याने गोठ्यात बांधलेल्या वासराचा एका हिंस्र प्राण्याने फडशा पाडला. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जिरेवाडीत दाखल होऊन पंचनामा केला. प्रथमदर्शनी हा हल्ला बिबट्याने केला असल्याचे वन अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे अशा सूचना त्यांनी ग्रामस्थांना दिल्या आहेत. तत्पूर्वी शेतकरी विठ्ठल गेना मोहिते यांनी आपल्या घरासमोरील गोठ्यात वासरू बांधलेले होते. मध्यरात्री दोन वाजण्याच्या दरम्यान एका हिंस्र प्राण्याने त्या वासरावर हल्ला केला. त्यामुळे जिरेवाडी शेतात एकट्याने फिरू नये, समूहाने शेतीची कामे करावीत, लहान मुलांना एकटे सोडू नये, कारण जिरेवाडी परिसरातील हा जो वासरावर झालेला हल्ला आहे तो प्रथमदर्शनी तरी बिबट्याने केलेला असल्याचे जाणवत आहे असे वन विभागाचे म्हणणे आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातून जाणारा पैठण ते पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न हा एकूण सदुसष्ट किलोमीटर लांबीचा असून आष्टी पाटोदा मतदारसंघातून जात असून परळी येथील केशव आघाव यांच्या तिरुपती कन्स्ट्रक्शन मार्फत या रस्त्याचे काम चार पाच वर्षांपासून सुरू असून अजूनही पूर्णत्वास गेलेले नाही. मात्र निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पाटोदा शहर ते घुमरा पारगाव दरम्यान रंदवे वस्ती या ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या आहेत. दुचाकी वाहनांचे टायर या भेगांमध्ये अडकून वाहन चालकांचे नियंत्रण सुटल्याने अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. या सुमार दर्जाच्या कामास जबाबदार असणाऱ्या कंत्राटदार तिरुपती कन्स्ट्रक्शन या कामावर देखरेख करणारे अभियंते यांच्यावर दंडात्मक आणि प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर, पाटोदा तालुका कार्याध्यक्ष पत्रकार शेख जावेद, तालुका अध्यक्ष हमीद खान पठाण यांनी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत माजी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी व अरविंद काळे, प्रकल्प संचालक राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर यांना एका लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ छत्रपती संभाजीनगर विभागाच्या वतीने सन दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारी मार्च या महिन्यात घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून या निकालामध्ये शिरूर कासार तालुक्यातील जांब येथील बाजीराव पाटील कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल चौऱ्याण्णव दशांश त्र्याण्णव टक्के एवढा लागला असून या महाविद्यालयाने यावर्षी देखील यशाची परंपरा कायम राखली आहे. बाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जांब, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील विज्ञान शाखेचा निकाल चौऱ्याण्णव दशांश त्र्याहत्तर टक्के, वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के तर कला शाखेचा निकाल चौऱ्याण्णव दशांश चौवेचाळीस टक्के एवढा लागलेला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे स्फूर्ती शिक्षण संस्थेचे सचिव भागवतरावजी आघाव, संस्थेचे अध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय आघाव, मार्गदर्शक प्रदीप आघाव, प्राचार्य खाडे टी व्ही, विद्यालयाचे सहशिक्षक मिसाळ, जामकर, मोरे, जायभाये, कराड, पठाण, भांगे, खेडकर, सोनवणे, ढास, मस्के यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थांनी अभिनंदन करून विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.